हे काम करून लय कंटाळा आला बरं का. मेन म्हणजे कटिंगचं मी काय म्हणतोय, अं, तिकडे एक प्रोफेशनलच करावं वाटतंय.
हम्म.
किती दिवस झाले एक कंपनीचं हे आलंय मला प्रपोजल आलं, मला वाटतं ते एक्सेप्ट करावं वाटतं त्यांचं.
काय करायचं?
म्हणजे कसं की अं, किती दिवस आपण ह्यातच घालायचं नाही की बाबा किती असं मग बारीक जीवन जगल्यानं जगायचं काहीतरी.
हम्म.
आता आपण आलेलो इकडे ना इतके दिवस झालं, मग आता इथून
पेमेंट वगैरे चांगलं देत असेल तर मग करायला काय हरकत आहे?
तीच मला वाटतंय मेन म्हणजे, दुसरं काही नाही.
काय करते तू इथं? उतर खाली, उतर. काय करती? किती लावलं का?
आम नाही.
होय,
अरे तुम्ही कसं काय आले इथं?
कसं काय आले म्हणजे?
कोण आहे ह्यो?
हे कोण आहे बुटरून? अय पण तू सॉरी, मी अगोदर मी हे हे कोळागलंच नाही कोण आहे काय पण काय
काय सॉरी? काय करताय तुम्ही इथं?
काय करतोय म्हणजे?
करतो
लग्न केलं
किती दिवस झालं तुला
नवऱ्यासोबत आहे मी माझ्या.
शिव नवरा होय?
मग
लग्न केलंय?
मग माझ्या नवऱ्याला काय बोलू नको बरं का दादा.
आता लाज वाटते का? अरे शिव बघ किती भारी होता,
कोण कोणत्या अँगली भारी येऊ
त्याला काय करू मग, भारी होतं तर
सगळ्याच अँगलने भारी. तू काय काम करतो? अय,
तू काय करतो?
गॅरेज आहे त्याचं.
गॅप किती गॅरेज आहे स्वतःच.
गॅरेज आहे?
हा मग
स्वतःच गॅरेज आहे. अरे गॅरेज मध्ये रोज काळे कपडे करून घेतो ते बघ, शेट वन तिकडे हिंडतोय
पण मला आवडतच नाही ना दादा, तो आवडत नव्हतं म्हणून तर मी तुला पहिले म- म- माझं लग्न लावून दिलं असं कशाला पळून गेले असते
काय याला का
आणि ह्यो आवडतोय ह्यो.
ना?
गॅप ना टेन्शन एका ठोक्यात बोलता पालता काही.
हे बाय कसं काय असं ना माझा नवरा आता नीट बोल.
बरं ए
हा हा अरे थांब ना, तू कुठे तिथं भाऊ बोला आणि तू कधी मधी मधी वळवळ गोवा तुला तर तिकडे.
एक मिनिट, किती पगार आहे तुला?
पाच हजार.
पाच हजार? पाच हजार काय व्हायचे तुझं?
काय होतंय म्हणजे?
विचार करा दादा, पाच हजार महिन्याचा नाही
रो
मग दिवसाच आहे का?
दिवसाचा आहे. हा
बरं आता ही तू असं केलं, सगळ्या गावात किती चव गेली तिकडं.
येतो ना फॉर्च्युनर घेऊन समजे तुमची चौ उजळून निघी आयला काय जावाय केला पोरीने.
आमच्या आमच्याकडे पण काय कमी नाही, फॉर्च्युनर फॉर्च्युनर याची गर- गर- गरज नाही.
हा टेन्शन ना घेऊ, रेंज रोवर घेऊन येतो मग तर बस ना. माझा आता प्रो ही व्हायचंय.
ते बड्या बड्या बाता तुमच्या घरी आणा, कळलं का? तुझ्या घरी आण तिकडं.
अरे दादा
आणि तू माझ्या लग्नाचा विचार केलाय का? आता कसं लग्न होईन? ह्याचं होईन का? माझं होईन का?
मला त्याच्याशी काय घेणं देणं आहे?
स्वतःच फक्त बघितलं माझं.
मेवणे मेवणे भाऊ टेन्शन घेऊ ना, टेन्शन तुमच्यासाठी पोरगी मी आणणार.
ए गप बस, म्याऊन बोलायचं नाही, गप बस दोन मिनिटं. तू
हा
हिथून गेलं की घरी तुमच्यासाठी पहिल्यांदा तुम्हाला पोरगी आणणार.
तुमच्यासारखं नाही आम्हाला करायचं, तुमच्यासारखं करायचं असतं इथं माग
तसं नाही
अरे तू काय गप्पा मारतोय?
केलं असतं.
टाक्याला पाण्यात घे, चल घेऊन येला घरी घेऊन चल.
ए तू कोण आहे रे मध्ये मध्ये बोलायला?
ए तू कोण म्हणजे?
तू ग बस गाड्या, तू शांत राहा.
शांत राह तू.
होणारा नवरा आहे तुझा, नीट बोल.
ए तोंड पाय आरशात तिकडे जा.
तू बघायचं चल, मी हिला घेऊन जातो घरी.
निघ आता, तिकडे रस्ता आहे, असं जायचं सरळ निघायचं आणि
हे बघ दाद्या,
तुझे
डायरेक्ट गाठायचं श्रीगोंदा.
ही
अरे अरे गपला का
हे आबाला मान्य होईन का तुम्ही केलं ही? हा आधी दोन मिनिटं मान्य होईन का आबाला?
दादा, ही कोण आणलंय लटाकणं मध्ये निभार चुकी.
कापून टाकते दोघाला पण उसात.
मी समजून सांगते ना मामाला.
काय समजून सांगती? दोन महिने इकडे घराच्या बाहेर राहून
अरे काय कमी आहे दादा, पगार पाणी चांगलं आहे.
काय आहे त्याच्याकड?
मी सुखीन दादा, बस ना.
अरे तू काय फॉर्च्युन तू काय फॉर्च्युनरच्या गप्पा मारतो? ऐंशी हजाराचा सालू घेतला होता मी तिच्यासाठी लग्नासाठी.
मग दिना आणून पैसे देऊन टाकतो मी तुला, काय आला त्रास घेतो.
अरे घरीच ठेवलाय मी, मी आणलाय का सोबत?
हा.
बरं जाऊ दे बाकीचं, चल तू घरी, घरी गेला बघू. आणि तुझं काय आहे ना, तुझं नाव पत्ता तुला देऊन ठेवतो तिथं घरी ये, ये कर्जतला बघू काय आहे ती.
नाही नाही अरे
चल तू
ठीक आहे ठीक आहे चालेल.
दादा यांना पण घेऊन चल ना.
ऐक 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 हा
काय येईल ना मागून, चल तू, चल ना पुढं.
नाही नाही आम्ही आम्ही दोघं संग येतो, आम्ही दोघं संग येतो, काही प्रॉब्लेम नाही.
नको नको, सोबत सोबत नाही.
ए जा घेऊन तिला जा.
हे चल.
तुला लय वळवळ करू नको. नदी.